एकदम पौष्टिक, बाजारात किंवा बेकरीमध्ये मिळती त्या पद्धतीची, गव्हाच्या पिठापासून, हो हो गव्हाच्या पिठापासून, मैद्याचा वापर न करता परफेक्ट खुसखुशीत नानकटाई.
नमस्कार, मी Sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण दिवाळी विशेष नानकटाई बघतोय, एकदम पौष्टिक आणि बेकरी स्टाईल. तर चला पटापट रेसिपीकडे वळूया.
आज आपण पौष्टिक नानकटाई बघतोय. त्यासाठी एक वाटी तूप, एक वाटी पिठी साखर, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चार चमचे रवा, बेकिंग सोडा एक चमचा, बेकिंग पावडर, वेलची पावडर, किंचितसं मीठ आणि थोडंसं ड्रायफ्रूट्स. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक भांड्यामध्ये एक वाटी तूप आपण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्या त्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर टाकून हे छान हलवून घ्यायचं आहे. एक वाटी पिठी साखर, एक वाटी तूप हे प्रमाण आहे. अशा प्रमाणात जर तुम्ही नानकटाई केली ना तर बेकरीसारखी नानकटाई तुमची बनेल आणि एकदम खुसखुशीत बघू शकता. आता आपल्याला ह्याला छान फेटायचं आहे. जोपर्यंत तुपाचा आणि साखरेचा कलर मिक्स सॉरी तुपाचा आणि साखरेचा कलर बदलत नाही, हा येल्लो दिसतोय, जोपर्यंत सफेद होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जवळजवळ पाच मिनटं बघा, पाच मिनटं आपण हे फेटून घेतले आणि छान आपलं फेटलं गेलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहेत ना सगळे ड्राय आपण जे पिठं वगैरे घेतली ती टाकायची. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया, चाळ चाळणी घेऊया आणि त्याच्यामध्ये रवा, चार चमचे मोठा रवा, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, एक चमचा बेकिंग सोडा, किंचितसं मीठ. आता हे पहिलं चाळून घेऊया व्यवस्थित. आता हे चाळून झालं की त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि हे परफेक्ट प्रमाणे, ह्या प्रमाणात जर तुम्ही नानकटाई केली ना तर तुमची नानकटाई फसणार नाही, एकदम खुसखुशीत बनेल, बघू शकता. आता हे सर्व चाळून घेऊया. चाळून झालं की आपल्याला बाकीचं त्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकली एक चमचा आणि माझ्याकडं हे छोटं जायफळ आहे ते थोडं किसून टाकणार आहे. जायफळाने आपल्या नानखटाईचं टेस्ट खूप छान लागते. आता हे सर्व आपल्या हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केला नाही. ह्या बॅटरमध्ये जेवढं कणिक बसेल तेवढंच आपल्याला टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण चपातीचं कणिक बांधतोय तशा पद्धतीने बांधायचं नाही. बघा मी कशा पद्धतीने बांधते, फक्त ते एकत्र मिक्स करते, असं जोरात जोर देऊन असं त्याला बांधायचं नाही, हलक्या हाताने असं बांधत राहायचं. बघू शकता इथं आपलं अशा पद्धतीने हे कणिक मी असं दाबत दाबत त्याला बांधून घेते.
आणि ह्या दिवाळीत तुम्ही अशा पद्धतीची नानखटाई नक्की करून बघा, खूप छान लागती आणि पौष्टिक. बाहेर मैद्याची भेटती, आपण इथं गव्हाची करून दाखवली आहे, तर अशा पद्धतीची नक्की करून बघा. आता आपण हे व्यवस्थित दाबून त्याच्यावर झाकून ठेवून पाच ते दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित पीठ सेट होईल. झाकून ठेवूया आणि पाच मिनिटांनी पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला नानखटाई बनवायला घ्यायची. बघू शकता. आता मी छोट्याशा चमच्याने एक गोळा काढून घेते हातावर आणि व्यवस्थित त्याला असं दाबून दाबून त्याची नानखटाई बनवायची. बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही थोडंसं हाताला तूप लावलं ना तरी चालेल. बघा किती छान व्यवस्थित एवढाच छोटा गोळा घ्यायचा आहे, ती फुलून थोडीशी मोठी होती. बघा अशा पद्धतीने. आता आपण अजून एक करून बघूया. खूप जास्त मोठे घेऊ नका गोळे, छोटे छोट्या गोळ्याच्याच प्रमाणामध्ये ही नानखटाई बनवा. बघा अशा पद्धतीने. आता ती थोडीशी हाताच्या हाता तळहाताच्या साहाय्याने थोडीशी दाबायची. बघा ही आपली नानखटाई तयार झाली. अशाच पद्धतीने मी सर्व नानखटाई अशा पद्धतीचा बटर पेपर येतो ना त्याच्यावर आपल्याला ह्या ठेवून द्यायच्यात. त्याला वरनं तुम्ही ग्रीसिंग केलं नाही तरी चालेल, कारण की बटर पेपरला चिकटत नाहीत. अशा पद्धतीने मी सर्व नानखटाई तयार करून घेते. बघू शकता इथं आपल्या नानखटाई तयार झाल्यात. आणि मगाशी मी तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स दाखवलेत ना ते असे बारीक कट करून घेतलेत आणि त्या नानखटाईच्या वरनं आपल्याला असे लावायचे आणि थोडंसं दाबायचे, म्हणजे ज्यावेळेस ती बेक होती ना त्यातले आत आतले ते फिक्स होतात त्या नानखटाईमध्ये, बाहेर पडत नाहीत, त्यामुळे थोडंसं दाबायचं आहे त्याला. अशा पद्धतीने आपण नानखटाईला सर्व ड्रायफ्रूट्स लावून घेऊया. तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे जर एखादी रेसिपी असेल तर मला शेअर करा, मी नक्कीच ती दाखवायचा प्रयत्न करेल. आणि तसंच तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून, म्हणजे मला कळेल की माझे सबस्क्रायबर कुठपर्यंत आहेत किंवा कुठपर्यंत हा व्हिडिओ पोचला गेला आहे. बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचेल. बघा आता हे आपलं सर्व ड्रायफ्रूट्स लावून झालेले आहेत. इथं अगोदरच मी कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे, थोडंसं खाली मीठ टाकले आणि स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ही नानखटाई केली ती ठेवायची आणि जवळजवळ वीस मिनटं बारीक गॅसवर आपल्याला हिला होऊन द्यायचे. बघा वीस मिनटं झालेले आहेत आणि आपली नानखटाईला जबरदस्त कलर आला आहे. आता आपण ती तोडूनसुद्धा बघूया किती खुसखुशीत बघू शकता एकदम बेकरी स्टाईल आपली इथं नानखटाई तयार झालेली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा ह्या दिवाळीमध्ये आणि तुम्ही बनवली ती कशी झाली होती नक्की कमेंट करून सांगा. एकदम खुसखुशीत आणि चवदार अशी स्वादिष्ट आपली इथं नानखटाई तयार झालेली बेकरी स्टाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर.
मी दाखवलेल्या पौष्टिक नानखटाईची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या दिवाळीमध्ये ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.